आईना है मेरा चेहरा, आईना है मेरा चेहरा, अपनी एफ I R तू देख ले, उठा दिल बस निगाहों को, कोर्ट की तारीख तू देख ले, आईना है मेरा चेहरा. माझ्या चेहऱ्याला नावं बोटं ठेवणाऱ्यांसाठी बरं का, मी दलिंद्री, मी कर्बदरिंद्री, मी भिकारी, काय काय वाटेल, पण माझ्या चेहऱ्याकडं बघून मला नावं बोटं ठेवण्यापेक्षा आपल्यावर दाखल झालेले गुन्हे, आपल्यावर दाखल झालेले एफ आय आर, आपण आपल्या पार्टनरसोबत राहून त्याच्यावर केलेले विनयभंगाचे गुन्हे, ते घेतलेले मागं, हां, आणि पुन्हा त्याच लोकांचा केलेला वापर, याबद्दलही बोललं पाहिजे. एवढं करूनही थांबत नाहीत म्हणून आपले गेलेले तडीपारीचे तीन चार जिल्ह्यातून हद्दपारीचे गेलेले प्रस्ताव याबद्दल बोललं गेलं पाहिजे आणि मग आमच्या चेहऱ्यावर बोललं पाहिजे. हां, आता तसं चेहऱ्यावर संविधानामध्ये व्यक्तीच्या दिसण्यावरून, भाषेवरून, स्थानावरून, राहण्याच्या जातीवरून, धर्मावरून, जे काय लिंगावरून बोललं नाही गेलं पाहिजे. पण संबंधित व्यक्ती वारंवार बोलते. आता मला इथून जर सुरू झालं तर मला इथपर्यंत सगळं बोलता येते, बोलता येईल का नाही? हं? म्हणून म्हणते की आमच्या नादाला लागण्यापेक्षा का तुम्ही तुमचं बघा अगोदर आणि ते सांगा जनतेला. आमच्या चेहऱ्याबद्दल सांगतात ना, माझा घटस्फोट होईल, माझी फारकत होईल, झाली तर मग माझा नवरा रिकामा होईल, तुम्ही घेऊन जावा, रात्रंद्या वापर करा, चांगला आहे. म्हणून तर माझ्यासारखी बाई वीस वर्ष त्याच्याजवळ राहिली ना, चांगला आहे, एक्सपिरियन्स घ्या. तसेही तुम्हाला एक्सपिरियन्स घ्यायची सवय आहे ना, नवरा घरी असताना, हे की नाही, स्वतःचा जोडीदार असताना, विवाहित नातं जिवंत असताना तुम्हाला सवय आहे दुसरे पार्टनर ठेवण्याची, करण्याची, पुन्हा त्यांच्यावर विनयभंगाचे गुन्हे दाखल करण्याची. सो माझं घटस्फोट झाला किंवा माझी फारकत जरी झाली तर तुम्ही ते घेऊन जाऊ शकता, माझी हरकत राहणारच नाही ना, आहे की नाही. आपल्यावरचे गुन्हे आणि आपले गेलेले प्रस्ताव तडीपारीचे याच्यावर जास्त बोलायचं. हं? मी इतक्या सहज सोडत नाही, फक्त सध्या कायद्याच्या प्रक्रियेत चालते. बरं.